प्रश्न पहिला, कोणता प्राणी मानवाचा सर्वात चांगला मित्र मानला जातो? पर्याय आहे ए कुत्रा, बी उंट, सी मांजर, डी हत्ती. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कुत्रा. प्रश्न दुसरा, असा कोण प्राणी आहे ज्याला स्वतःच्या मृत्यूची चाहूल आधीच लागते? पर्याय आहे ए साप, बी मुंगी, सी विंचू, डी उंदीर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी विंचू. प्रश्न तिसरा, कोणत्या फळाला पूर्णपणे पिकण्यासाठी 2 वर्ष लागतात? पर्याय आहे ए नारळ, बी आंबा, सी केळी, डी अननस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी अननस. प्रश्न चौथा, फटाके फोडण्याची प्रथा सर्वप्रथम कोणत्या देशात सुरू झाली? पर्याय आहे ए भारत, बी जपान, सी चीन, डी रशिया. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी चीन. प्रश्न पाचवा, माणूस खोटं बोलताना त्याच्या शरीरातील कोणता भाग गरम होतो? पर्याय आहे ए कान, बी हात, सी नाक, डी जीभ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी नाक. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, रोज दूध प्यायल्याने शरीरातील कोणती गोष्ट अधिक मजबूत होते? पर्याय आहे ए वीर्य, बी रोगप्रतिकारशक्ती, सी ताकद, डी उंची. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी रोगप्रतिकारशक्ती. प्रश्न सातवा, जगात कोणत्या देशात अंडी फारशी खाल्ली जात नाहीत? पर्याय आहे ए भारत, बी जपान, सी चीन, डी फ्रान्स. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी फ्रान्स. प्रश्न आठवा, कोणत्या देशात लग्नाआधी रडण्याची परंपरा आहे? पर्याय आहे ए भारत, बी जपान, सी चीन, डी रशिया.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, चीन. तुमचा ज्ञानाचा खजिना वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न नववा, भारतात कोणत्या राज्यात बेडकांची पूजा केली जाते? पर्याय आहे ए उत्तर प्रदेश, बी बिहार, सी केरळ, डी राजस्थान. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए उत्तर प्रदेश. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणते झाड घरात लावणे टाळावे? पर्याय आहे ए तुळस, बी केळ, सी वड, डी पिंपळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी पिंपळ. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, याचे उत्तर तुम्हाला कमेंट करून कळवायचे आहे. प्रश्न असा आहे, भारताचा बागांचा शहर म्हणून कोणता शहर ओळखलं जातं? पर्याय आहे ए श्रीनगर, बी अजमेर, सी जयपूर, डी बंगलोर. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.